नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात मौलाना आझाद यांचे महत्त्वपूर्ण योगदान. अब्दुल्ला चौधरी. मखदूम सोसायटी तर्फे मौलाना आझाद शिक्षक पुरस्काराचे वितरण. अहमदनगर प्रतिनिधी जहीर सय्यद. भारतीय स्वातंत्र्य चळवळीमध्ये देशाचे पहिले शिक्षण मंत्री भारतरत्न मौलाना अबुल कलाम आझाद यांचे योगदान अतिशय महत्त्वपूर्ण आहे. एक विचारवंत, एक राजकीय नेतृत्व, एक धर्मपंडित आणि आपल्या अभ्यासपूर्ण लेखणीने इंग्रजांना सळो की पळो करून सोडणारे भारतरत्न मौलाना आझाद यांचे संपूर्ण जीवन हे भारत मातेसाठी समर्पित होते. शिक्षण मंत्री म्हणून त्यांनी केलेले कार्य अलौकिक आहे आणि म्हणून त्यांच्या नावाने दिल्या जाणारा मौलाना आझाद शिक्षक पुरस्कार ज्यांना मिळाला ते सर्व शिक्षक अभिनंदनास पात्र आहेत, असे प्रतिपादन अंजुमन ए इस्लाम ट्रस्ट संगमनेरचे चीफ ट्रस्टी व महाराष्ट्र राज्य उर्दू बचाव समितीचे राज्याध्यक्ष अब्दुल्ला हसन चौधरी यांनी केले. मखदूम एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटी, अहमदनगर जिल्हा उर्दू साहित्य परिषद व रहमत सुलतान फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने मौलाना आझाद यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जात असलेला राष्ट्रीय एकता सप्ताहामध्ये जिल्ह्यातील 16 गुणवंत व ज्ञानवंत शिक्षकांना भारतरत्न मौलाना अबुल कलाम आझाद शिक्षक पुरस्कार देऊन शानदार कार्यक्रमात गौरविण्यात आले. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून चौधरी हे बोलत होते. संगमनेर येथील Anglo Urdu high school and junior कॉलेजचे चेअरमन शेख गनी हाजीभाई यांचे शुभ हस्ते या पुरस्कारांचे वितरण करण्यात आले. व्यासपीठावर अंजुमाने इस्लाम संगमनेर ट्रस्टचे सचिव शौकत खान पठाण, उर्दू साहित्य परिषदेचे उपाध्यक्ष के. के. खान, रहमत सुलतान फाउंडेशनचे अध्यक्ष युनुसभाई तांबटकर, मौलाना आझाद महोत्सव समितीचे अध्यक्ष भैरवनाथ वाकळे, सरकारी शाळा वाचवा अभियानाचे संयोजक सुदाम लगड, उर्दू महिला आघाडीचे अध्यक्ष नरगिस इनामदार, डॉक्टर शमा फारुकी आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना मखदूम सोसायटीचे अध्यक्ष आबिद खान दुल्हे खान यांनी या सप्ताहामागची भूमिका विशद केली. उर्दू साहित्य परिषदेचे जिल्हाध्यक्ष सलीम खान पठाण यांनी पुरस्कारप्राप्त शिक्षकांच्या कार्याचा परिचय आपल्या ओघवत्या शैलीत करून दिला. या प्रसंगी हाजी शकील खान, शाकीर अहमद शाकीर, सुजाता पुरी यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. अब्दुल्ला घाई चौधरी यांनी आपल्या मनोगतात मौलाना आझाद यांच्या कार्याचा सविस्तर आढावा घेतला. या कार्यक्रमात जिल्हाभरातील 12 उर्दू आणि 4 मराठी माध्यमाच्या शिक्षकांना भारतरत्न मौलाना अबुल कलाम आझाद शिक्षक पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. मौलाना आझाद हे देशाचे पहिले शिक्षण मंत्री होते. त्यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी त्यांच्या नावाने शिक्षक पुरस्कार देण्याचा संकल्प मखदूम सोसायटीचे अध्यक्ष आबिद खान यांनी व्यक्त केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उर्दू साहित्य परिषदेचे जिल्हाध्यक्ष सलीम खान पठाण यांनी केले, तर आभार महोत्सव समितीचे अध्यक्ष भैरवनाथ वाकळे यांनी मानले.
यावर्षीचे भारतरत्न मौलाना अबुल कलाम आझाद शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षक पुढीलप्रमाणे: शेख आसमा अशफाक, हुसेन बादशाह मोमीन, शेख आफरीन मोहम्मद, शेख मोहम्मद बदर बने साहेब, सय्यद तौसिफ चांद साहेब, शेख नाजेमा नवाब, शेख फरहत हबीब, शेख रेशमा फैयाज, खान शबिस्ता नासीर, शेख शाकीर अब्दुल रशीद, अंजुम एजाज पठाण, सुजाता नवनाथपुरी, दीपाली अशोक कापरे, सौ मीनाक्षी सोमनाथ जाधव, नितीन विठ्ठल पंडित. याप्रसंगी राजूभाई शेख, जावेद मास्तर, सदाकत हुसेन, फैयाज शेख, हनीफ शेख, समीना शेख, शफकत सय्यद, तन्वीर चस्मावाला, जावेद तांबोली, नईम सरदार आदी उपस्थित होते.
का जो एक महोत्सव यहाँ पर अहमदनगर जैसे तारीखी शहर में मनाया जा रहा है, उसके तमाम स्टेज पर तशरीफ फरमा सभी मुअज़्ज़िज़ अराकीन और ख़ासतौर से हमारे अहमदनगर जिला उर्दू साहित्य परिषद के अध्यक्ष, उसके संस्थापक और महाराष्ट्र उर्दू बचाओ समिति के भी जो संस्थापक है, जो बानी मुबानी है और जिन्होंने हमको तैयारी की है और
क्योंकि ये जो भी प्रोग्राम होते हैं उर्दू के से खास करके, हम तो सिर्फ रहते उनके साथ, मगर आबिद भाई जितनी तड़प से, दिल से और मेहनत से काम करते हैं, उनको इसका सलाम है। आबिद भाई के लिए एक बात कहूँगा मैं, मेरा अक्स मुझे यूं सताता है, मेरा अक्स मुझे यूं सताता है, मैं शीशा बनाता हूँ, वो पत्थर बनाता है। जैसे कि आज
आजच्या या काळामध्ये मखदूम नावाकडून जर आम्हाला पुरस्कार मिळतोय तर अतिशय अभिमानास्पद गोष्ट आहे की सध्या अवतीभोवती असं वातावरण.
साथ में हाजी साहब और दीगर मेहमान, एक बात कहूँ, किसी की तारीफ करना और किसी को तोहफा देना बुलाकर, ये बहुत बड़े दिल वाले लोगों का काम है।
इनका सत्कार जो है हमारे इस मौलाना आज़ाद महोत्सव समिति के अध्यक्ष, महानगर पालिका के माजी नगर सेवक.
से तशरीफ़ लाए हमारे अजीज़ दोस्त, बहुत से इदारों से वो जुड़े हैं. ऐसे हर दिल अजीज़ शख्सियत अब्दुल्ला हसन चौधरी साहब का.